कसे काय मंडळी, आज आमच्या आईन अडीच हजार रुपयांची साडी घेतली आणि आईक एका स्पेशल लग्नासाठी साडी घेऊची होती, तर मी आईक घेऊन सावंतवाडीमधील राऊत आणि कंपनी अँड रो वस्त्रमध्ये येले. ह्या शॉप एका मराठी माणसाचा शॉप असा व चौदा फेब्रुवारी छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित छावा चित्रपट रिलीज होता. त्याच निमित्त रोवस्त्रमध्ये तीन हजारच्या खरेदीवरती डिस्काउंट तसेच स्पेशल गिफ्ट ऑफर असा. रोवस्त्र सावंतवाडीमधील सगळ्यात मोठा मेन्स इथेनिक वेअर स्टोअर असा. सगळ्यात पहिला इल्यानंतर कुर्ते बघितले. फंक्शन कुठचा पण असा नाही, त्यासाठी लागणारो परफेक्ट कुर्तो तुमका यांच्याकडे मिळतलो. त्याचप्रमाणे blazer, suits, five piece suit, सोबतच जॅकेट आणि महत्त्वाचं म्हणजे शेरवानी, ज्यामध्ये groom sherwani, open Indo sherwani, jacket kurta, त्याच्यासोबतच पेशवाई कुर्ता देखील यांच्याकडे अवेलेबल असत. सोबतच अट्रॅक्टिव्ह फेटे, मोजडी आणि मंडळी, मेन्सचा तर मोठाच्या मोठा कलेक्शन असा, ज्यामध्ये शर्ट असून दे किंवा पॅन्ट असून दे, सर्व तुमका यांच्याकडे मिळतात. आणि एकाच छताखाली साड्यांची एवढी सारी व्हरायटी तुमका याच ठिकाणी बघूक मिळतली. तुमच्या माहितीसाठी कांजीवरम साडी, गडवाल कल्याणी, बनारसी शालू, राजमाता, नारायणपेठ, येवला पैठणी, चंद्रकोर साड्या, याच्यासोबतच linen cotton, raw silk, pure silk, handloom साड्या आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वन पीस आणि घागऱ्यांचा सुद्धा मोठाच्या मोठा कलेक्शन असा. मंडळी, आमच्या आईन ही साडी सिलेक्ट केलेल्यान कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.